नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी पीकविमा, कर्जमाफी आणि सरकारी योजना याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यासाठी विडिओ पूर्ण बघा, विडिओ कुठेही स्किप करू नका. अहिल्यानगरमध्ये पावसाने उघडीप दिल्याने पंचनाम्याला गती, 5 लाख हेक्टर पिकांचे नुकसान. जिल्ह्यात 13 ते 29 सप्टेंबर दरम्यान 1298 गावांतील शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पुराचा फटका बसला असून 5,64,600 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. पावसाने उघडीप दिल्याने सोयाबीन मळणीला वेग. मागील 4-5 दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्याने अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव माळणी परिसरातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक तयार करण्यास सुरुवात केली आहे. पाणंद रस्ते मोकळे करा, तरच मिळेल सरकारी लाभ, प्रस्ताव विचाराधीन. राज्यात 40,000 किलोमीटर बळीराजा पाणंद रस्त्यांची कामे सुरू, रखडलेल्या रस्त्यांसाठी रामटेक पॅटर्न राबवणार. सोमवारपासून परतीच्या सरी, 12ला एक्झिट. गुजरातमध्ये कोसळणारा परतीचा पाऊस 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुंबईसह राज्यभरात पुन्हा बरसेल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसतील, तर 12 ऑक्टोबरनंतर मान्सून एक्झिट होईल असा अंदाज आहे. भद्रावती तहसीलदार, नायब तहसीलदार निलंबित, महसूलची कारवाई, शेतकऱ्याने घेतले होते कार्यालयात विष. भारतात झाला ज्वालामुखी सक्रिय. अंदमान आणि निकोबार बेटांमधील बारातांग येथे असलेला भारतातील चिखलाचा एकमेव ज्वालामुखी 2 दशकांहून अधिक काळ निष्क्रिय राहिल्यानंतर 2 ऑक्टोबर रोजी मोठ्या स्फोटानंतर पुन्हा सक्रिय झाला आहे. पोर्ट ब्लेअरपासून सुमारे 150 किमीवर हा ज्वालामुखी आहे. मदत निधी प्रोसेसमध्ये, सुमारे 1500 पूरग्रस्तांनी 1.5 कोटी रक्कम पडून. जिल्ह्यात 150 टन चारा उपलब्ध, 144 निवारा केंद्रातून सर्व बाधित परतले घरी. प्रत्येकी 10,000 रुपये मदतनिधी देण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. या निर्णयानंतर मागील 2 दिवसांपासून निधी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. चिखलातून वाट काढत वाढदिवशी जिल्हाधिकारी पोहोचले पूरग्रस्त भागात, शेतकऱ्यांना धीरे. केवड अन् वाकाव परिसर पाहणी. सोलापूर: माढा तालुक्यातील केवड व वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गाव असून आपण वाढदिवस विसरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. अकोल्यामध्ये ओला दुष्काळाच्या मागणीसाठी अर्धनग्न आंदोलन. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिके नष्ट झाली असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे.
बीडमध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमुक्त करा, हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर लागू करून आरक्षण देण्यासह अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी करीत मोठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचे रणशिंग फुंकले. पाटोदा येथे मराठा आरक्षणाला पाठिंबा, आमच्या ताटातलं घेऊ नका. मुंडे साहेबांचा वारसा चालवत असताना प्रत्येक 18 पगड जातीसाठी मी लढणार आहे. त्यांनी मराठा आरक्षणाला कधीही विरोध केला नाही, उलट समर्थन दिले. त्यामुळे आमच्या लेकरांच्या ताटातले घेऊ नका, असे भावनिक आवाहन भाजपाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्यात करीत पुन्हा एकदा ओबीसी आरक्षणावर लक्ष वेधले. तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी, अकोल्यामधील धम्म मेळाव्यात उलटला भीमसागर. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अकोल्यात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शुक्रवारी अकोला क्रिकेट क्लब मैदानात भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात भीमसागर उलटला, तुझाच गौतमा पडे प्रकाश अंतरी, तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. जळगावमध्ये जिल्हा बँकेच्या दगडी इमारत विक्रीवरून राजकारण तापले. ऐतिहासिक वारसा विकू नका, खडसे. जुन्या संस्था विकल्या तेव्हा शेतकऱ्यांच्या भावना नव्हत्या का? जिल्हा बँकेची ऐतिहासिक दगडी बँक इमारत विक्रीस काढण्याच्या संचालक मंडळाच्या निर्णयावरून आणि कर्मचारी भरती प्रक्रियेवरून जिल्ह्यात राजकारण चांगलेच तापले आहे. जळगावमध्ये नद्या दुथडी असतानाही अनधिकृत वाळू उपसा सुरूच, मजूर उतरू शकत नाही म्हणून जेसीबीच्या साहाय्याने उपसा. शेतकऱ्यांचा परभणीत आक्रोश, हेक्टरी 50,000 रुपयांसाठी मोर्चा. ढगफुटी, जोरदार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, मदत तुटपुंजी. यंदा सप्टेंबर महिन्यात ढगफुटी, जोरदार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी हेक्टरी 50,000 रुपयांची शासकीय मदत दिली जावी, यासाठी जिल्ह्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांनी शुक्रवारी शासनाविरुद्ध आपला संताप व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढला. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांना मदत द्या, काँग्रेसतर्फे निदर्शने. जिल्हा व शहर काँग्रेसतर्फे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची तत्काळ मदत उपलब्ध करून देण्यात यावी, या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी निदर्शने करण्यात आली. संभाजीनगर शहरात उच्चभ्रू पार्ट्यांपासून जनरेशन झेडपर्यंत छोट्या तिकिटाएवढ्या कागदात लाखोंची नशा. मराठवाड्यात पहिल्यांदाच ड्रग्जची विक्री उघड. दुबई रिटर्न अभियांत्रिकीचा विद्यार्थी बनला पेडलर, 3 ते 5 हजारांचा नशेचा एक कागद.